प्लीज प्लीज सहकार्य करा.
अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक एकोणतीस, बाब क्रमांक एकशे छत्तीस, बाब क्रमांक चारशे सत्त्याण्णव. अध्यक्ष महोदय, कामगार विभागाच्या बाबतीत मी बोलतोय का चालक जे असतं आपल्याला घेऊन जातं सगळ्यांना, आणि तुमची नेहमी इथून त्या प्रवासात मंत्री असो अधिकारी असो सगळ्यांना तो घेऊन जातो, त्याला कामगार म्हणून आपण कुठेतरी दर्जा देणं गरजेचं आहे. एक तर तो कामगारही नाही आणि कशातही नाही आहे, तर त्यामध्ये खाडे साहेब हा मोठा निर्णय आपल्याला घ्यावा लागेल. दुसरं, भूमिहीन लोक आहे गावागावात, म्हणजे शेतकऱ्यासाठी आपण काही योजना आखतोय पण गावातल्या भूमिहीन मजुरासाठी काही योजना आखत नाही. तर भूमिहीन मजूर जो आहे त्याचा अध्यक्ष महोदय शेतकरी घाट्यात आहे तर मजूरही सुद्धा मला वाटतं त्याच तुलनेत घाट्यात आहे. मी आता आकडेवारी घेतली तर एकूण अकरा हजार देशामध्ये सांगतोय शेतमजुराच्या आत्महत्या आहे, शेतमजुराच्या बोलतोय. आणि मग खाडे साहेब तो मजूर आहे म्हणजे कामगार नाही आहे का? तुम्ही कधी याच्यावर विचार केला का? म्हणजे आपण हा विचार करणं फार गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही फक्त बांधकाम कामगार आणि त्याच्यातला भ्रष्टाचार, त्या बांधकाम कामगारामध्ये तर अर्धे मी सांगतोय पदाधिकारीच आहे, सगळ्या पक्षाचे अर्धे पदाधिकारी आहे. म्हणजे खरा कामगार त्या बांधकाम कामगारामध्ये राहिलाच नाही. जो खरा कामगार आहे, आता सुतार असेल तर सुतार समाज अतिशय कमी आहे अध्यक्ष महोदय, फार कमी. एखाद्या गावात दोघं तिघं जण भेटतं वाडीकाम करणारे काही लोक, ते फार कमी आहे. तर त्या सुतार कामगारांना समाजाला आपल्याशी कसं जोडता येईल? जर सुतार कामगार हे बांधकाम कामगारामध्ये बसतच, ते मिस्त्री लोक आहेत ते पण बसतात, पण त्याच्यासाठी त्या बांधकाम मंडळातून काही चांगली वेगळी व्यवस्था करता येईल का? हा विश्वकर्मा तर ते तुम्ही ते तर तुम्ही आता चॉकलेट आहे सगळं, ते फार फायद्याचं होणार नाही. लई महामंडळ निघाले, अर्धे महामंडळ बंद आहे, अर्धे महामंडळ बंद आहे. मला सांगा, अण्णाभाऊ साठे महामंडळ, दिव्यांग वित्त महामंडळ, आम्ही दिव्यांग वित्त महामंडळात आहे, किती लोकांना कर्ज वाटलं? चार वर्षापासून बंद आहे, आता कुठेतरी वाळ वाटप आहे. मला वाटतं सगळे विकास महामंडळावर थोडं काय होतं, महामंडळ काढून दिलं, राजकीय आपण काही घोषणा करतो नाही, विधानसभेत तर विधान परिषद घेतल्यासारखं आहे, लक्षात घ्या. पण त्यावर तुम्हाला बांधकाम मंडळ म्हणून खाडे साहेब तुमच्याकडून अपेक्षा आहे, तुम्ही या गोष्टीवर अधिक लक्ष देणं फार गरजेचं आहे. आणि दुसरं अध्यक्ष महोदय, हा भूमिहीन मजूर, त्याच्यासाठी एक अभ्यास कमिटी तयार करा, त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल ते पाहिलं पाहिजे.